जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिन विशेष. तेवीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे त्रेचाळीस आदिलशहाने पोर्तुगीजांना पत्र पाठवले. त्यांच्या चौलच्या किल्ल्याच्या परिसरात याकुल शाह व फतेखान हे दोन बंडखोर आणि ज्याला ते मालिक म्हणतात असा एक मुलगा अशा तिघांना आश्रय दिला आहे. त्यांना पोर्तुगीजांनी आपल्या मुलखातून हकलून द्यावे. तेवीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे चौसष्ट छत्रपती शिवाजी राजांना शिक्षा करण्यासाठी आपल्या सर्व दरबारासह औरंगजेब बादशाह दक्षिणेत यायचा विचार करत आहे. तथापि ते घडले नाही. कारण म्हणजे खुद्द औरंगजेबाला मनातूनच वाटणारी शिवाजी राजा बद्दलची भीती. हा राजा हजारो सैनिकांच्या पहाऱ्यात असणाऱ्या आपल्या मामाच्या जनानखान्यात शिरला व त्यास तिथे जखमी केले, तेव्हा आपल्याला तशी वेळ येण्याची शक्यता आहे असे त्यास वाटत होते. डच व्यापाऱ्यांनी आपल्या बातमीपत्रात केलेली नोंद. तेवीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर महाराजांचा दुसरा राज्याभिषेक संपन्न. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक समारंभ आटोपल्यावर काही दिवसातच राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे निधन झाले. राज्याभिषेक समारंभापूर्वीच फेब्रुवारी महिन्यात सरनोबत प्रतापराव गुजर तर मार्च महिन्यात महाराणी काशीबाई साहेब मरण पावल्या. या अशुभ घटनांच्या पार्श्वभूमीवर शाखात पंडित निश्चलपुरी गोसावी यांच्या सांगण्यावरून महाराजांनी आपला दुसरा राज्याभिषेक तांत्रिक पद्धतीने करायचे ठरवले. त्यानुसार कुंभ लग्नावर आयुष्यमान योग असताना अनुराधा नक्षत्र व वार बुधवार असताना म्हणजे अमृत सिद्धी योगाच्या दिवशी सकाळी कलश पूजन करून भूमी समंत्रक शुद्ध करून सिंहासन मांडले गेले. राज्यसभेच्या द्वारावर तसेच सिंहासावरील सिंहासन व सिंहासनाला बळी दिले गेले आणि एकच रत्नखचित उच्च असणारं एक रौप्य आसन ठेवून महाराजांना त्यावर बसून मुख्य समारंभ संपन्न झाला. तेवीस सप्टेंबर इसवी सन अठराशे त्र्याहत्तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तथाकथित उच्चवर्णीयांकडून होणाऱ्या अन्यायापासून, अत्याचारापासून व गुलामगिरीतून क्षुधादूषित समाजाची मुक्तता करणे व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी हे या समाजाचे घोषवाक्य होते. सत्यशोधक समाजाने गुलामगिरी विरुद्ध आवाज उठविला आणि सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली. या समाजातर्फे पुरोहिताशिवाय विवाह लावण्यास सुरुवात केली. मराठी मंगलाष्टके रचले. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. महात्मा फुलेंच्या कवितेच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या खालील ओळी प्रसिद्ध आहेत. विदयुन मती गेले, मती विना नीती गेले, नीती विना गती गेले, गती विना विती गेले, विती विना शुद्ध खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ज्योतिरावांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाईंना शिक्षण देऊन शिक्षण कार्यास प्रवृत्त केले. शाळेच्या मुख्याध्यापकपदी आरूढ झालेली भारतातील पहिली महिला म्हणजे सावित्रीबाई. त्याचप्रमाणे स्वतंत्रपणे फक्त स्त्रियांसाठी शाळा काढणारे महात्मा फुले पहिले भारतीय होतात. तेवीस सप्टेंबर इसवी सन एकोणीसशे बत्तीस भारतीय स्वातंत्र्य लढ्यात शहीद होणारी पहिली महिला. एकवीस वर्ष वयाच्या मुलीने इंग्रजांविरुद्ध लढताना आपल्या प्राणाची आहुती दिली. तिचे नाव आहे प्रीतीलता वडेदार. प्रीतीलता वडेदार यांचा जन्म बंगालमधील चिटगाव इथे पाच मे एकोणीसशे अकरा रोजी झाला. ती लहानपणापासूनच अत्यंत हुशार होती. तिने फिलॉसॉफी विषयामध्ये पदवी प्राप्त केली. तिने शिक्षण पूर्ण झाल्यावर आपल्याच गावातील एका शाळेवर मुख्याध्यापिका म्हणून काम केले. पण त्यांना देशासाठी काहीतरी करण्याची खूप इच्छा होती. एकोणीसशे बत्तीसच्या दरम्यान या सूर्यसेन यांना भेटल्या. त्यावेळी सूर्यसेन हे क्रांतिकाराचे प्रेरणास्थान बनले होते. ब्रिटिशांकडून शस्त्र लुटण्याचे त्यांचे किस्से लोकांच्या ओठावरच होते. सूर्यसेन यांना भेटल्यानंतर त्यांनी आंदोलनामध्ये सक्रिय भाग घेतला. पण त्या महिला असल्याकारण त्यांना विरोध सुद्धा करण्यात आला. पण त्यांच्या मनात देशभक्ती उसळत होती. अशा प्रकारे त्या क्रांतिकारी गटातील सदस्य बनल्या. क्रांतिकारी गटात असताना त्यांनी बरेच कारनामे सुद्धा केले होते, जसे टेलिग्राम ऑफिसवरील हल्ला, रिझर्व्ह पोलीस लाईन ताब्यात घेणे अशा कामात त्या नेहमी पुढे असायच्या. जलालाबाद येथील क्रांतिकारी हमल्यादरम्यान त्यांनी स्फोटके नेण्याची जबाबदारी स्वीकारली होती. युरोपियन युरोपियन क्लबवर हल्ला करण्याची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. हल्ल्यासाठी तेवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस हा दिवस ठरवण्यात आला होता. हल्ल्यासाठी निवडलेल्या क्रांतिकारांना पोटॅशियम सायनाइड देण्यात आले होते, कारण कुणीही जिवंत पकडला जाऊ नये म्हणून. प्रीतीलताने हल्ल्यासाठी एका पंजाबी माणसासारखी वेशभूषा केली होती. तेवीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता त्यांनी या क्लबवर हल्ला केला. हल्ल्याच्या वेळेस क्लबमध्ये चाळीस इंग्रज अधिकारी आणि काही इंग्रज पोलीस उपस्थित होते. आग लागल्याने पोलिसांनी गोळीबार सुरू केला आणि एक गोळी प्रीतीलताला लागली. इंग्रजांनी त्यांना घेरले, पण प्रीतीलता वडेदार यांनी एका क्षणाचाही विचार न करता सायनाइडची गोळी घेतली आणि इंग्रजांना फक्त त्यांचा मृतदेह मिळाला. अशा प्रकारे फक्त एकवीस वर्ष अद्वितीय साहस दाखवत या भारत मातेच्या वीर मुलीने देशासाठी बलिदान दिले.